नमस्कार मित्रांनो, थंडीचे दिवस आहेत, मुलांच्या शाळेमध्ये पिकनिक हमखास निघतेच. भरपूर जण देवदर्शनाला जातात, प्रवासात कुठेतरी फिरायला जातात किंवा थंडीत स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल किंवा रोज रोज तेच तेच चपाती भाजी खाऊन कंटाळलात तर एकदा ही मसाला गहू पिठाची खमंग भाकरी व सोबत चमचमीत सोयाबीनची सुकी चटणी एकदा नक्की बनवा. इतकी भरपूर आवडेल तुम्हाला. शेंगदाणा चटणी, जवसाची चटणी असे अनेक प्रकारच्या चटणीची चव एकीकडे व ही खमंग चटणीची चव एकीकडे कित्येक दिवस तुमच्या जिभेवरनं नाही जायची. प्रवासात दोन ते तीन दिवस दोन्ही पदार्थ आरामात टिकणार. तर मंडळी, सर्वप्रथम मसाला भाकरी बनवायसाठी मोठ्याशा परातीमध्ये मी इथे एक लहान वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्ही अशी कोणतीही वाटी सेट करून त्याच वाटीने संपूर्ण माप मोजून घ्यायचं आहे आणि सोबतच दोन लहान चमचे ज्वारीचं पीठ घ्यावे. तुम्ही वाटलंच तर ज्वारीच्या पिठाऐवजी बेसन सुद्धा वापरू शकता, पण ज्वारीच्या पिठाची चव या भाकरीला असायला पाहिजे, शिवाय थोडासा भाकरीमध्ये कडकपणाही येणार. आता ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने पालक घेतला आहे, त्याला स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यावे. तुम्ही पालकऐवजी मेथी किंवा कोथिंबीरही वापरू शकता किंवा कोणतेही पालेभाज्या न वापरताही बनवू शकता, पण मसाला भाकरी एकदम पौष्टिक चवदार होण्यासाठी पालेभाज्या वापरल्याच पाहिजे. आता ह्यासोबतच काही मसाले वापरायचे आहे, त्यासाठी मी इथे अगोदर अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घेत आहे. सोबतच एक चमचा जिरे किंवा ओवा वापरू शकता. रंग येण्यासाठी अर्धा चमचा हळद पावडर, तिखट तुमच्या आवडीनुसार वापरा. मी इथे एक लहान चमचा लाल तिखट वापरत आहे. अर्धा ते एक चमचा धने पावडर, अर्धा ते एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ व शेवटी भाकरी बाहेरून कुरकुरीत व खुसखुशीत होण्यासाठी एक ते दोन लहान चमचे तेल वापरा किंवा साजूक तूप सुद्धा वापरू शकता. आता हे सर्व मसाले व पालक पिठामध्ये चांगल्या प्रकारे अगोदर एकजीव करून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते मसाले वापरू शकता. वाटलंच तर तीळही वापरू शकता. आणि तेल व ज्वारीचे पीठ वापरल्याने प्रवासात भरपूर वेळापर्यंत चव तशीच राहते, वातट लागणार नाही ही मसाला भाकरी. अशा प्रकारे सर्व जिन्नस पिठात एकजीव करून झाले की थोडं थोडं पाणी वापरत पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही मळू नका ना जास्त सेल पीठही मळू नका, मध्यम टाईपमध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा मधल्या वेळेस कधीही असा पदार्थ बनवून ठेवला की सहज दोन ते तीन दिवस टिकून राहणार. आणि थोडं थोडं पाणी मिसळत असं मध्यम टाईपमध्ये मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता जवळपास पाच मिनिटं असं झाकून ठेवू, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे मुरून सेट होणार. जोपर्यंत पीठ सेट होत आहे तोपर्यंत आपण चमचमीत चटणी बनवूया. इथे पॅनमध्ये मी अर्धी वाटी सोयाबीन घेतलेला आहे. गॅस मध्यम आचेवर करून अगोदर सोयाबीनला एक ते दोन मिनिटांपर्यंत परतवून घेऊ. या सोयाबीनमधील पूर्णपणे मॉइश्चर निघून जायला पाहिजे, म्हणून एक ते दोन मिनिटांपर्यंत अगोदर असं परतवून घ्या. आता असं एक ते दोन मिनिटांपर्यंत परतवून झालं की आता ह्या वेळेस एक चमचा तेलात ह्या सोयाबीनला पुन्हा परतवून घ्यायचं आहे. असं सोयाबीन परतवून घेतल्याने एकतर कडकपणा येणारच, शिवाय कच्चेपणा पूर्णपणे निघून जाणार आणि एकदम लाल रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
जास्त गॅस फास्ट करून परतवून घेऊ नका, नाहीतर करपून जाईल. असा लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सोयाबीन करपले की चटणीची चव बिघडू शकते. असं सोयाबीनचा रंग वेगळा झाला की या प्लेटमध्ये काढून अगोदर ह्याला पूर्णपणे थंड करून घेऊ. आणि ह्याच पॅनमध्ये मी अर्धी वाटी उभं कापलेलं सुकं खोबरं घेतलं आहे आणि सोबतच आणखीनच थोडं तेल घ्या, म्हणजेच एक ते दोन लहान चमचे तेल घेऊ शकता. पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घेऊन गॅस मध्यम आचेवर करून खोबऱ्याचा रंग लालसर होईपर्यंत दोन मिनिटांपर्यंत भाजून घ्या. आता इथे मी वीस ते पंचवीस सेकंद हे दोन्ही जिन्नस परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी थोड्याशा प्रमाणात कढीपत्ता टाकत आहे. तुम्ही कढीपत्ता जास्त प्रमाणात वापरला तरी चालेल. काय होतं, एकतर कढीपत्त्याने चटणीची चव भरपूर वाढेल, शिवाय कढीपत्ता केसांसाठी भरपूरच फायदेशीर असतं. असं खोबरं व लसूण भाजून झालं की आता गॅस बंद करा व ह्याला सुद्धा अगोदर पूर्णपणे थंड करून घ्या. इथं सोयाबीन पूर्णपणे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे व सोबतच भाजलेलं खोबरं व लसूण सुद्धा पूर्णपणे थंड झाल्यावरच भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता इथे चटणी झणझणीत होण्यासाठी एक ते दीड चमचा लाल तिखट घ्या. तुम्ही तिखटचं प्रमाण तुम्हाला जसं खायला आवडतं तसं वापरू शकता. भरपूर प्रमाणात हिरवी कोथिंबीर घेऊ व शेवटी चवीनुसार मीठ घेऊया. आता यामध्ये अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण की ही सुकी चटणी आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आपण पाहू शकता मंडळी, सोयाबीन चांगल्या प्रकारे भाजल्यामुळे चटणी मस्त वाटली गेली आहे. अशी जाड रव्यासारखी वाटावी, जास्तही बारीक करत बसू नका. मी जितक्या प्रमाणात चटणीसाठी साहित्य वापरले आहेत आणि टिकायला तर बारा ते पंधरा दिवस टिकणार, बंद डब्यात स्टोअर करून ठेवलं तर. इथं जवळपास पाच मिनिटं झाली की झाकण काढूया व सर्वप्रथम काही सेकंद पीठ मळू. पीठ कोरडं पडलं असेल तर थोडंसं पीठ मळून घ्या किंवा हाताला पीठ चिटकत असेल तर थोडंसं पिठाला तेल लावून मळू शकता. असं पीठ मळून झालं की या पिठामधील थोडंसं पीठ घेऊन ह्याचा उंडा बनवूया व आता या मसाला भाकऱ्याला थापायचं नाही, एकदम सोपी पद्धत आहे. थोडंसं सुकं पीठ घ्या व अगोदर थोडीशी भाकरी जाड लाटून घ्या. अशी जाड लाटून घेतली की या मसाला भाकरीला सर्व बाजूने दुमडून घ्या, ते सुद्धा हलक्या हाताने, जास्त जोर लावू नका. व पुन्हा उंडा बनवून घ्या व मध्यम जाडीचा लाटून घ्यायचा आहे. जसं आपण ज्वारीच्या भाकऱ्या बनवतो मध्यम जाडीच्या, तशाच जाडीच्या लाटून घ्यायच्या आहे. असं दुमडून लाटल्याने मधून मसाला भाकरी एकदम खुसखुशीत होते, म्हणून असं दुमडून लाटा. जितकं पण जास्त तुम्ही दुमडणार तितक्यामधून एकदम खुसखुशीत व फुगीर बनणार. आणि पाहू शकता मंडळी, इतकी मध्यम टाईपमध्ये लहान साईजची मसाला भाकरी लाटून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने शिल्लक पिठाच्या जितक्या भाकऱ्या होणार तितक्या मी सर्व भाकऱ्या अगोदर लाटून घेतो. मसाला भाकरी भाजायला लोखंडी तवा वापरू शकता, पण अगोदर चांगल्या प्रकारे तवा गरम करून घ्या. गरम झाल्यावरच मसाला भाकरी टाकायचा आहे तव्यावर व अगोदर वीस सेकंद तेल, तूप, बटर काहीच न लावता एका बाजूने भाजू देऊ. वीस सेकंद झाले की मी इथे तूप वितळून घेतलेलं आहे. तुम्ही तेल किंवा बटरही वापरू शकता. असं वरतून खालतून मस्त तव्यावर तूप पसरवून घ्यायचं आहे व या भाकरीला तूप लावून मस्त दोन्ही बाजूने कडकपणा येईपर्यंत खरपूस भाजू द्या, पण गॅस मात्र मध्यम आचेवर करा.
आणि मंडळी काय मी तुम्हाला सांगू, आत्तापासूनच तुपात भाजत आहे तर ह्या मसाला भाकरीचा काय सुगंध दरवळत आहे. या मसाला भाकरीची खरी चव घ्यायची असेल तर तुपात किंवा बटरमध्ये तुम्ही बनवा, नुसत्या वासानेच खावीशी वाटणार. आणि मंडळी आपण पाहू शकता मस्त दोन्ही बाजूने खरपूस तूप लावून मसाला भाकरी भाजून तयार झालेली आहे. मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व मसाला भाकऱ्या अगोदर भाजून घेऊ. असं मस्त थोडेसे थंड झाले की डब्यात काढून घ्या. आरामात कितीही प्रमाणात मसाला भाकऱ्या बनवा, दहा ते बारा दिवस सहज टिकणार. जेव्हा आपण अधूनमधून काहीतरी चटपटीत झणझणीत चमचमीत खाण्याचं मन करत असेल अशी सोयाबीनची खमंग चटणी तुपात किंवा तेलात पेरून घ्या. सोबतच अशी मसाला भाकरी वरतून मस्त असं तूप लावून पसरवून घ्या. काय मस्त चव येते. आणि बघा ना किती मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. आणि तोडल्यावर आपण पाहू शकता किती मस्त मधून खुसखुशीतपणा सुद्धा आलेला आहे. कित्येक दिवस जिभेवरती चव जाणारच नाही, शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर मंडळी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.